सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
माढा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचा अनेक वर्ष बालेकिल्ला म्हणून ओळखला जातोय. आदरणीय शरद पवार साहेबांचा जर कुठं ताकद असेल तर या माढा मतदारसंघामध्ये आणि बारामती आणि उर्वरित सातारा मतदारसंघामध्ये ताकद असं म्हटलं जातं. धुरंधर असं नेतृत्व, हुशार व्यक्तिमत्व म्हणून पवार साहेबांना पाहिलं जातं. आणि या पवार साहेबांना निवडून आणण्यामध्ये साहेब आम्ही सर्व इथं व्यासपीठावर बसणारे निम्मे अर्धे तरी पवार साहेबांची जय म्हणण्यामध्ये आम्ही सर्वजण एकत्रित होतो. 2009च्या निवडणुकीत मला स्वतःला या ठिकाणी उभं राहायचं होतं. पवार साहेबांनी बोलवून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की मला वरून संकेत आलेत, कदाचित देशाचं नेतृत्व करायचे संकेत आलेत. आम्ही म्हटलं आम्ही सर्व या शहाजी बापू आम्ही होतो. दिल्लीवरून खास विमान पवार साहेबांनी बोलवलं होतं, आम्ही दोघं तिघं त्या विमानामध्ये होतो. आम्ही साहेब भरळून गेलो. देशाचा होणारा भावी पंतप्रधान आपल्याला बोलवतोय आणि सांगतोय माढ्याची जागा द्या. म्हटलं फक्त माढ्याचीच जागा मागितली, अंगावचे कपडे नाही मागितले, ते पण दिले असते. अशा भावनिक प्रसंगीतनं आम्ही विमानामधून खाली उतरलो आणि घोषणा केली पवार साहेब या माढ्याचे येणारे खासदार असतील. अपेक्षा काहीच नव्हत्या. एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाकडनं काय अपेक्षा करणार आहे? आम्ही त्यांच्याशी वारंवार तासन तास चर्चा करून एकच त्यांना मागितलं होतं. मी विविध व्यक्तिशः मागितलं होतं की साहेब, नीरा देवधर धरण बांधून जवळपास 14 वर्ष, त्या काळात 14 वर्ष पूर्ण, 10 वर्ष पूर्ण झाली होती आणि 10 वर्ष पूर्ण होऊन नीरा देवधरचं पाणी माळशिरस, फलटण आणि खंडाळाला येऊ शकलं नाही. साहेब, आपण त्या ठिकाणी ताकद लावून जाणीवपूर्वक कॅनॉलची कामं करून दिली नाहीत, ते पाणी आपण बारामतीकडे वळवलंय. वडिलांनी माझ्या मंजूर केलेला रेल्वे प्रकल्प तसाच अडकलेला आहे. तो रेल्वे प्रकल्प चालू व्हावा आणि या नीरा देवधरचं पाणी या शेतकऱ्याच्या शिवारामध्ये जावं, या दोनच इच्छा आम्ही त्या ठिकाणी प्रामुख्याने व्यक्त केल्या. याच्यापेक्षा राष्ट्रवादीकडे मागण्याची आम्हाला दुसरी काही गरज नव्हती. परमेश्वर कृपेने सर्व सामर्थ्य आणि ताकद आमच्या कुटुंबामध्ये दिली होती. घेतला तर डोक्यावर नाही तर पायाशी, या दोन्ही ताकदीने आम्ही उभा असतो. पवार साहेबांना डोक्यावर घेतलं आणि सर्वाधिक मतदाक्य फलटण तालुक्यामधून आम्ही दिलं साहेब.
मताधिक्य दिल्यानंतर सांगोल्या आणि इतर ठिकाणी फिरताना पवार साहेबांनी सगळ्यांना सांगितलं, या मावळत्या सूर्याची शपथ घेऊन सांगतो की दुष्काळ परत दिसणार नाही. साहेब, दुष्काळ अनेक वेळा दिसला, पण पवार साहेब यावेळेस एकदाही त्यानंतर दिसले नाहीत. दुष्काळ दिसला आणि पवार साहेब दिसले नाहीत. घोर निराशा लोकांच्या पोटी आज सुद्धा या ठिकाणी आम्ही बघतोय. लोकांची अपेक्षा काय असणार आहे साहेब? पिण्याला पाणी मिळावं, शेतीला पाणी मिळावं, व एवढी मोठी वावर आहे त्या ठिकाणी ऊसाची शेती करता यावी, अन्य डाळिंबाची शेती करता यावी, दुसरे नोकरी पाणीला मुंबईला जाता कामा नये, स्वतः समृद्ध आहे. छोटी अपेक्षा घेऊन आमचा शेतकरी वर्ग या ठिकाणी जगत असतो. पवार साहेबांसारखा महान नेता या ठिकाणी उभा राहिल्यानंतर सगळ्याला वाटत होतं की फलटण या माढ्याची बारामती होईल. विकास मोठ्या प्रमाणावर विकास झाला साहेब, पण विकास झाला फक्त बारामतीचा झाला. दुर्दैव असं की आमच्या हक्काचं पाणी, आमच्या डोळ्याचं पाणी आमच्या डोळ्या देखत पळवण्यात आलं. पाणी गेलं बारामतीला आणि आम्ही 10 वर्ष झालं चुना घालून ओरडतोय. गेल्या 4-5 वर्षापूर्वी आम्ही निर्णय घेतला आपल्याशी, आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर आम्ही तुमच्या संपर्कात होतो. या ठिकाणी एकच प्रमुख मुद्दा सांगून आम्ही समविचारी आघाडी केली होती की यावेळेस मात्र राष्ट्रवादीचा खासदार निवडून द्यायचा नाही. यावेळेस भारतीय जनता उघड भूमिका घेतली होती. मी काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष पदाची शपथ घेताना सुद्धा सांगितलं होतं, मला फक्त एकाच गोष्टीला अडवायचं नाही की या ठिकाणी माढ्याच्या खासदार राष्ट्रवादीच्या घड्याला आम्ही मतदान देणार नाही. भूमिका आमची सक्त होती, सगळीजण आम्ही एका ठिकाणी व्यासपीठावर होतो. अचानक असं झालं की जे शरद पवार आल्यानंतर माढा गाडा पाडा म्हणणारे आमच्यातले एक संजय शिंदे आम्हाला मामा बनवून एका दिवसात तिकडे उकोलांटी उडी मारून गेले. त्यांना असं वाटलं की राष्ट्रवादीचं तिकीट दिल्यानंतर आमच्या समविचारी आघाडीतली लोक त्यांच्याकडे जातील. एकही माणूस हलला नाही साहेब. सांगायला आज तुम्हाला आश्चर्य वाटेल साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसमधली सुद्धा मंडळी आमच्या बरोबर काही ठिकाणी आज काम करतायत. काँग्रेसचे आमदार जयकुमार गोरे यांनी रात्री उघड पाठिंबा दिला, माझ्यावर पक्षाने कारवाई केली तरी चालेल, मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान करणार नाही, असा उघड पाठिंबा त्या रात्री दिला. साहेब, आपण या मतदारसंघामध्ये 8,000 कोटी रुपयाचे रस्ते दिले. मी लोकांना सांगितलं, खासदार निवडून दिला असता तर त्या ठिकाणी अजून एखादा झिरो वाढला असता. फलटण पंढरपूर मार्गाकरता भारतीय जनता पार्टीने 1100 कोटी रुपये दिले. पवार साहेबांनी गेल्या 50 वर्षाच्या राजकारणात 1100 कोटी दिले नाहीत, पण आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने या माढा मतदारसंघात